तुम्ही बघितलं तर हे काही पॉईंट्स होते मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. नॉर्मली कसं असतं आपल्याला माहिती आहे, आपण जिथे राहतो तिथले रूल्स आपल्याला माहिती असतात किंवा. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर थंबनेल बघून तुम्हाला कळालंच असेल तर आजचा व्हिडिओ जो आहे तो थोडासा वेगळा आहे, थोडासा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. नॉर्मली जे व्हिडिओ आहे ते तुम्ही बघतातच आणि मी विचार केलेला आहे पंधरा दिवसातनं एकदा किंवा महिन्यातनं एकदा दोनदा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज बनवावे, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती मिळेल. या अगोदर मी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ बघ बनवला होता आणि तुम्हाला सर्वांना तो व्हिडिओ खूप आवडला होता. आजचा जो टॉपिक आहे हा थोडासा वेगळा आहे. नॉर्मली आपल्या इथे कसं थोडंसं कन्स्ट्रक्शन वेगळं असतं आणि बाकीचे जे रूल्स आहेत ते वेगळे असतात, पण युरोपमध्ये कसे रूल्स असतात तर हे तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे आणि त्यासोबतच सांगणारसुद्धा आहे. तर इथे जर तुम्हाला असं बाहेरचं घराचं काम करायचं असेल, फसाद बनवायचे असेल, पार्किंगचं काम करायचं असेल तर अगोदर गव्हर्नमेंटची परमिशन घ्यावी लागते. गव्हर्नमेंटने परमिशन दिल्याच्या नंतरच तुम्ही ते काम करू शकता. स्वतःहून तुम्ही लगेच घराचं काम किंवा फसादचं काम, पार्किंगचा जो एरिया आहे बाहेरचा तिथलं काम करू शकत नाही जोपर्यंत परमिशन मिळत नाही तोपर्यंत. परमिशन मिळाल्याच्या नंतरच तुम्ही काम करू शकता. त्यासोबतच मला अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे का तुम्हाला तुम्हाला पार्किंगच्या व्यतिरिक्त इथला जो स्पेस आहे तो तुम्हाला जर यूज करायचा असेल तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला परमिशन घ्यावी लागते आणि त्याच्यासाठी तुम्हाला पैसेसुद्धा पे करावे लागतात. कारण की जेव्हा पार्किंगचं काम होतं तर ही जागा अडवली जाते, इथे तुमची गाडी उभी राहते, जे सामान वगैरे येतं ती गाडी असते, सामान वगैरे असतं, त्यामुळे ही जागा पूर्ण कव्हर होते, तर त्याचेसुद्धा तुम्हाला पैसे पे करावे लागतात. आणि अशा वेळेस जर काम होत असेल ना तर जे येणारे जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्यांचीसुद्धा खूप काळजी घेतली जाते, जेणेकरून ट्रॅफिक व्हावी नाही म्हणून. तर इथला जो कव्हर मागच्या एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, आमचं पार्किंगचं काम होत होतं दोन अडीच वर्षापूर्वी, तर हे पूर्ण असं कव्हर झालं होतं आणि एक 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 गाड्या जात होत्या आणि तिथे एक असा बोर्डसुद्धा मिळतं, म्हणजे गव्हर जिथे आम्ही परमिशन घेतो ना तर तिथूनच एक गव्हर्नमेंटचा बोर्ड असतो जो तुम्ही रस्त्यावर असा लावायचा असतो का इथे काम चालू आहे आणि हा रस्ता पूर्ण पॅक आहे असं त्याचा अर्थ होतो. आणि त्यासोबतच इथे जेव्हा बांधकाम होतं तर लोकांची सेफ्टी या गोष्टींचा कसा विचार केला जातो तर हे सगळं मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता हे पार्किंगचं वगैरे मी तुम्हाला सांगितलं, आता एका ठिकाणी मी घेऊन जाणार आहे तिथे ॲक्च्युअलमध्ये बिल्डिंगचं काम चालू आहे आणि तुम्हाला दाखवते.
इथे बसेससाठी सुद्धा साईन्स असतात आणि समोर झेब्रा क्रॉसिंग तुम्हाला दिसत असेल आणि इथे स्ट्रिक्टली फॉलो करतात. आता तुम्ही ती झेब्रा क्रॉसिंग क्रॉस करत असाल, समोरून गाडी येत असेल तर ती इमिजिएटली लगेचच थांबते जोपर्यंत तुम्ही ती झेब्रा क्रॉसिंग क्रॉस करत नाही तोपर्यंत. आणि इथे आता बस आलेली आहे आणि मला बसने दुसऱ्या ठिकाणी जायचं आहे.
समोर तुम्हाला बिल्डिंग दिसत असेल ती महानगरपालिका आहे. ॲक्च्युली अजून एक आहे त्याच्या समोर, पण ही नवीन होत आहे. या ठिकाणी एक मोठं पार्क होतं, पण ते पार्क तोडून त्यांनी ही नगरपालिका बनवण्याचं ठरवलं आणि त्याच्या मागच्या साईडला अजून छान गार्डन होणार आहे. आणि इथे सुद्धा बघा बांधकाम चालू आहे, तर किती स्ट्रॉंग पद्धतीने ते बांधकाम करतात आणि आजूबाजूला जेवढा पण एरिया आहे तो पूर्ण कव्हर केलेला आहे, कारण की समोरच रस्ता आहे आणि तिथे छोटासा फुटपाथ.
मी जस्ट बसने उतरले आता आणि जिथे बांधकाम चालू आहे आणि तिथे सर्वसामान्य लोकांची काळजी कशी घेतलेली आहे तर तिथे तुम्हाला मी घेऊन जात आहे, जेणेकरून ते तुम्हाला व्यवस्थित बघता सुद्धा येईल आणि मला छान माहिती सुद्धा देता येईल.
त्याच्याच बाजूला एक बिल्डिंग सोडून इथे सुद्धा बांधकाम होत आहे आणि इथे तुम्हाला सांगितलं असं खाली सिमेंट आणि किंवा माती वगैरे असं काही लगेच रस्त्यावर टाकत नाही, ते प्रॉपर वेने एकदम आतमध्ये ठेवतात. आता समोर तुम्हाला दिसत असेल रेती आहे तर ती आतमध्ये ठेवलेली आहे आणि जेवढं पण सामान आहे ते आतमध्येच ठेवलेलं आहे आणि ते पूर्ण कव्हर केलेलं आहे. आणि इथे फुटपाथ सुद्धा आहे छोटासा लोकांना येण्या जाण्यासाठी, कारण की त्याला लागून लगेच इथे सुद्धा असा रोड आहे.
नॉर्मली तुम्हाला माहिती आहे, जसं आपण बघतो का एक म्हणजे रस्ता असतो, त्या रस्त्यामध्ये जर गॅप असला तर नॉर्मली ते कधी कधी असं ओपन ठेवतात, आपले ते आपल्याला असं बघायला मिळतं, असं ओपन ठेवतात किंवा असं साधं काहीतरी टाकतात जेणेकरून तो रस्ता क्रॉस करता यावा. पण इथे कसं असतं मोस्टली तुम्हाला सांगते मी, इथे जर असं मोठा गॅप असेल रस्त्यांमध्ये किंवा एखादा असा खड्डा झाला असेल तर लगेचच मग काय करतात, गव्हर्नमेंटचे जे लोक आहेत ते येतात आणि लगेचच ती जागा पूर्ण अशी कव्हर करतात आणि लगेचच रस्त्याचं काम सुरू करतात आणि जास्त ट्रॅफिक होऊ नये त्यामुळे त्याची सुद्धा काळजी घेतात. आता माझ्यासमोर एक उदाहरण आहे, इथे रस्त्यामध्ये खूप एक असा रस्ता आहे, तिथे मोठा गॅप झालेला आहे, तर तो गॅप उघडा न ठेवता किंवा असं साधंसं त्याच्यावरती काही टाकलेलं नाहीये, तो पूर्ण कसा कव्हर केलेला आहे जेणेकरून जे येणारे जाणारे लोक आहेत त्यांना व्यवस्थित चालता यावं. स्पेशली लहान मुलांचं माहिती तुम्हाला खूप काळजी घेता इथे, तर कोणता ॲक्सिडेंट वगैरे नको व्हायला म्हणून इथे प्रॉपर वेने लाकडाचा असा रस्ता त्यांनी बनवलेला आहे. हे बघा, हा जो रस्ता आहे इथे एक असा पाईपचं काम चालू होतं आणि हा रस्ता खोदून ठेवला होता त्यांनी, तर इथे तो गॅप तसा न ठेवता यांनी प्रॉपर वेने असा हा रस्ता बनवलेला आहे लाकडाचा, एकदम मजबूत. हे बघा, लोकांना इथे जाता येता यावं म्हणून. हे बघा, म्हणजे कोणताही ॲक्सिडेंट होणार नाही, कसली काळजी नाही.
आता इथे सुद्धा एक काम चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते एकदम जवळच आहे, बिल्डिंगच्या जवळच आहे, तरी पण तसं उघडं न ठेवता ते चारी बाजूनी बघा कसं कव्हर केलेलं आहे, जेणेकरून म्हणजे लोकांना काही प्रॉब्लेम होणार नाही किंवा जे काम करत आहेत त्यांना सुद्धा काही प्रॉब्लेम येणार नाही. आणि तो पूर्ण असा रस्ता कव्हर केल्यामुळे कसं जे सामान आहे ते आतल्या आत राहतं आणि बाहेर काही पसारा सुद्धा दिसत नाही आणि ती जागा सुद्धा व्यवस्थित कव्हर होते. नॉर्मली जर असं उघडं ठेवलं असतं त्यांनी, असा जो रस्ता करून ठेवलेला आहे, म्हणजे ॲक्सिडेंटली कोणी पडू सुद्धा शकतं जर रात्र वगैरे असेल किंवा लहान मुलं, म्हातारे माणसं, वायर किंवा स्पेशली लहान मुलांचं सांगते, असं जर उडी मारून किंवा त्या वायरला हात वगैरे लावणं तसं होऊ नये म्हणून बघा इथे पूर्ण असं चारी बाजूनी कव्हर केलेलं आहे. आणि ती त्याची जी माती आहे ती आतल्या आत त्यांनी तशी ठेवलेली आहे किंवा इवन जे टाईल्स वगैरे आहेत ते सुद्धा त्यांनी तिथे तसे ठेवलेले आहेत. हे बघा काहीच पसारा दिसत नाही, एकदम प्रॉपर वेने एकदम नीट नेटकं इथे काम होतं. हे बघा, तर मी घराजवळ होते तर तेव्हा तुम्हाला मी पार्किंग एरियाबद्दल सांगितलं आणि थोड्याफार रूल्सबद्दल सुद्धा सांगितलेलं आहे. आता मी बस पकडून दुसऱ्या ठिकाणी आलेली आहे. मला प्रॉपर दाखवायचं होतं का जेव्हा इथे बिल्डिंगचं काम होतं किंवा घराचं काम होतं तर इथे खूप जास्त काळजी घेत असतात सामान्य लोकांची. आता तुम्हाला माझ्या मागे दिसत असेल एक बिल्डिंगचं काम सुरू आहे, तर तुम्हाला दिसत असेल माझ्या मागे बिल्डिंगचं काम सुरू आहे. तर इथे आपल्या इथे आपण बघतो नॉर्मली असं काम होत असेल तर नॉर्मली असं लाकडाचं असतं ते बांधलेलं, त्याच्यावर चढून लोक काम करत असतात. पण इथे तुम्हाला दिसत असेल प्रॉपर वेने असं ते बांधकाम करताना कशी काळजी घेतात. इवन बांधकाम करण्यासाठी ज्या ज्या वस्तू लागतात तर त्या त्या वस्तू त्यांनी जेवढा भाग कव्हर केलेला आहे त्या भागाच्या आतमध्येच त्या वस्तू ठेवलेल्या आहे आणि असता म्हणजे इथे तिथे त्या वस्तू ठेवलेल्या नाही आहे, जेणेकरून जे येणारे जाणारे लोक आहेत त्यांना त्रास व्हायला नको. आणि अशा ठिकाणी जेव्हा काम होत असेल तर जे लोकांना जाण्यासाठी जो रस्ता आहे तो प्रॉपर वेने कसा कव्हर केला जातो, तर ही पण क्लिप मी तुम्हाला आता दाखवते.
याबद्दलच मी तुम्हाला सांगत होते. बघा एकदम छोटासा रस्ता आहे आणि तिथे हे बांधकाम चालू आहे आणि येण्या जाण्यासाठी बघा अशी जागा बनवलेली आहे त्यांनी इथे पण आणि त्याच्या समोर सुद्धा. म्हणजे किती प्रोटेक्शन देतात लोकांना इथे.
नॉर्मली आपण बघतो बिल्डिंगचं काम होत असेल किंवा घराचं काम होत असेल तर रस्त्यावर सिमेंट आणि ती माती अशी टाकतात आणि खूप असं जागा अडून जाते, लोकांना यायला जायला जागा नसते, गाडी येण्या जाण्यासाठी जागा नसते. तर इथे तसं करत नाही. इथे सर्व लोक म्हणजे जे पण काम करणारे लोक असतात तर जेवढा एरिया कव्हर केलेला आहे माझ्या मागे तुम्हाला दिसत असेल त्या एरियामध्येच ते सगळी कामं होत असतात. इवन जे पण सामान लागणार आहे ते पण प्रॉपर वेने अरेंज केलेलं असतं.
तर या रूल्सबद्दल मला सांगायचं होतं.
तर इथे तीन ते चार बिल्डिंगचं काम होत आहे आणि ज्या बिल्डिंगपासून सुरुवात होते तिथून पूर्ण असं कव्हर केलेलं आहे. आणि याचबद्दल मी तुम्हाला सांगत होते, जे पण सामान आहे ते सर्व आतल्या ठिकाणी ठेवलेलं आहे. तुम्ही बघू शकता कुठंच असं सामान त्यांनी म्हणजे असं कुठं असं पसारा दिसेल असं ठेवलेलं नाहीये, असं व्यवस्थित ते दिसतं सुद्धा.
तुम्ही बघितलं तर हे काही पॉईंट्स होते मला तुमच्यासोबत शेअर करायचे होते. नॉर्मली कसं असतं आपल्याला माहिती आहे, आपण जिथे राहतो तिथले रूल्स आपल्याला माहिती असतात किंवा आपण त्याचप्रमाणे तिथे काम करत असतो, पण नॉर्मली इथे ना थोडंसं वेगळं आहे. तर म्हटलं चला तुमच्यासोबत या गोष्टी शेअर करते. आणि इथे जेव्हा असं बिल्डिंगचं काम जेव्हा होतं ना, तर समजा आता खूप जास्त आवाज येत असेल किंवा खूप जास्त असं ड्रिलिंगचा आवाज येत असेल तर, आणि त्याच वेळेस समजा एखादं लहान बाळ जात असेल किंवा आई घेऊन स्ट्रॉलरमध्ये लहान बाळाला घेऊन जात असेल, तर अशा वेळेस ते लोक आहे ना ते काम थांबवतात. म्हणजे खूप आतमध्ये बिल्डिंगचं काम होत असेल तर तेव्हा नाही, पण असं बाहेरच काम होत आहे आणि तिथूनच समजा ती आई घेऊन जात आहे लहान बाळाला, तर इमिजिएटली काही तीन चार मिनटं ते काम थांबवतात, कारण की त्यांना असं वाटतं त्या आवाजामुळे ते बाळ लगेच उठायला नको किंवा घाब घाबरायला नको. माझ्यासोबत असंच झालं होतं जेव्हा मला परीला स्कूलला घेऊन जायचं होतं आणि बेला स्ट्रॉलरमध्ये होते आणि तिथे असंच एका बिल्डिंगचं काम चालू होतं, तर इमिजिएटली त्यांनी ते थांबवलं काम आणि मला जाऊ दिलं आणि मी थोडंसं लांब गेल्याच्या नंतर त्यांनी परत ते काम करायला सुरुवात केली. तर अशी छोटी छोटी गोष्ट आहे का इथे लहान मुलांची ना काळजी घेत असतात. त्यासोबत इथे तर सिग्नल्स असतात, ते तुम्हाला माहिती आहे, ते खूप कॉमन झालेले आहे का इथे बटन असतं, रस्ता क्रॉस करायचा असतो तर ग्रीन सिग्नल आल्याच्या नंतरच तो रस्ता क्रॉस करायचा असतो. त्यासोबत भरपूर ठिकाणी आता लक्झमबर्गमध्ये कन्स्ट्रक्शनचं काम होत आहे आणि खूप ठिकाणी आता तुम्हाला माहिती आहे का इथे जास्त घरं नव्हते लक्झमबर्गमध्ये, तोच खूप प्रॉब्लेम होता एक का लोकांना इथं यायचं असतं पण ते अगोदर आहे ना घराच्या शोधत असतात, पण इथे घरच मिळत नाही. तर आता जास्तीत जास्त बांधकाम करण्याचं काम चालू आहे लक्झमबर्गमध्ये, जेणेकरून घराचा काय प्रॉब्लेम व्हायला नको. इवन खूप मोठे मोठे असे बिल्डिंगचं काम चालू आहे. आम्ही जिथे राहतो तिथे पण एक असं मोठं घर आहे, जसं आपलं घर आहे ना तसं तसं तीन चार फ्लोअरचं घर आहे आणि तिथे सुद्धा काम बाकी आहे करायचं. आता दोन वर्षापासून ते काम त्या कामाला सुरुवात झालेली नाही, मे बी गव्हर्नमेंटची परमिशन मिळाली नाही त्यांना, म्हणून मग ते कामाला सुरुवात झाली नाही आहे किंवा काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही. कारण की इथले जे घरं असतात किंवा घराचं जे बांधकाम आहे तर त्याला खूप वेळ लागतो, असं एका वर्षात लगेच बांधून होत नाही, त्याला जास्तीत जास्त दोन ते तीन वर्ष लागतात बांधकाम होण्यासाठी. कारण की इथे जे काम आहे ना ते खूप हळूहळू होतं, म्हणजे इथे जे काम होतं ते एकदम हळूहळू होतं, खूप असं घाई गडबडीमध्ये होत नाही, त्यामुळे खूप उशीर लागतो. आणि इथे असं सुद्धा आहे, जर तुम्हाला घर घ्यायचं आहे तर घर घर बांधलेलं सुद्धा नाही आहे, किंवा फक्त तुम्हाला ते असं दाखवतात घर कसं असणार आहे काय असणार आहे, आणि तेव्हाच लोकं बुक करून टाकतात, कारण की लोकांना माहिती इथे घराचे प्रॉब्लेम आहे. म्हणजे अशा काही गोष्टी आहे इथे.
म्हणजे चांगला पण एक्सपिरियन्स आहे आणि थोडा वाईट पण एक्सपिरियन्स आहे. म्हणजे प्रत्येकाचे जे एक्सपिरियन्स आहे ते वेगवेगळे आहे. पण आम्ही सुरुवातीला जेव्हा इथे यायचा विचार केला होता तर तेव्हा घराचा प्रॉब्लेम होत होता. पण मनोज एक महिना अगोदर येऊन घराचं सगळं अरेंज करून इंडियाला आले होते परत आम्हाला घेण्यासाठी. त्यामुळे मग एवढं काही जाणवलं नाही. पण आम्ही सम समजा चौघं आलो असतो इथे तर मग सुरुवातीला प्रॉब्लेम झाला असता. त्यानंतर दोन वर्षानंतर तर लगेच आपण स्वतःचंच घर घेतलं, त्यामुळे मग घराचा प्रॉब्लेम एवढा जाणवला नाही. पण काही लोकांना घराचा प्रॉब्लेम खूप जाणवतो इथे. तर असं आहे. आणि इथल्या रूल्सबद्दल मी तुम्हाला थोडंफार सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे का. आणि मला भरपूर असे प्रश्न आले ते कोमल जॉब रिलेटेडसुद्धा तू व्हिडिओ बनव का, इथे कोणते कोणते पोझिशन्स आहे किंवा कुठे अप्लाय करायचा, तर त्यावर ना व्हिडिओ बनव. तर यावर मी आणि मनोज नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार. पण मला असं वाटतं का ज्या गोष्टी जास्त करून लोकांना माहिती नाही आहे रूल्सबद्दल किंवा दुसऱ्या देशामध्ये कसं असतं, तर त्याबद्दल थोडीफार माहिती द्यावी म्हणून मग मी हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पो पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. का तुम्हा तुम्हालासुद्धा त्या गोष्टी कळाव्यात का का म्हणजे बांधकाम जरी असलं तरी पण आपल्याला गव्हर्नमेंटची परमिशन घ्यावी लागते. जोपर्यंत परमिशन येत नाही तोपर्यंत आपण काम करू शकत नाही, इलिगली इथे काही होऊ शकत नाही. तर म्हणून मी तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवलेला आहे. आणि जर तुम्ही इलिगली काही कोणत्या गोष्टी केल्या इथे तर मग तुम्हाला माहिती आहे इथे तुमचं ते काम तर थांबणारच, पण तुम्हाला अटकसुद्धा होऊ शकते. तर चला आता मी काय करते, घरी जाते आता. घरी नाही जात मी आता, इथून बेलाला घ्यायला जाणार आहे. आणि ट्रायपॉड वगैरे मी घेऊन आले होते कारण की शूट करायचं होतं मला. आणि मनोजला पण सध्या आता वेळ नाही आहे, मनोजला खूप जास्त काम आहे. जर कधी कधी मनोजला वेळ असतो तर मनोज कधी कधी शूट करता, पण ते घरातच, बाहेर असं पॉसिबल नाही आहे कुठं लगेच शूट वगैरे करायला. तर आता मला हे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं, तर म्हणून प्रॉपर मी ट्रायपॉड वगैरे घेऊन आले होते, कारण की तुम्हाला मागचा बॅकग्राऊंड पण दिसायला पाहिजे म्हणून. तर हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.